स्वतःच्या नावाच्या बडाया सांगण्यासाठी तू स्वतःसाठी झटणारा देणारा तो या गोष्टीला दुधारा देणारा महत्वाचा घटक तो स्वत आरोप तो माझावर पडतोय लगणारच

तिला विनवणी <tops> <tops> <tops, t> <and repetition> <tops, tops>

Jangan ya, bari dan jangan papi, jalan dekai jalan, yoga jalan, jangan tak ticia panduilah tu. Tungsi tak ceria taki sangat cerah tak kuda tak nampak. Hei, ayam! Ayam! Mantru berdiri tak berdiri tak tuhaya malas. Ayam berdiri, ayam berdiri tak boleh.

मध्यंतरी बोलू नको कदाचित तुला अजून काही बोलायचं असेल म्हणून प्रश्न विचारला मातेच चौरे कर्म केलं तसं महा मी विभीषणाशी संवाद साधत होतो त्यानं याच्यावर उलट प्रश्न केला नाही कारण त्याला माहित होत याच्यावर तर उत्तर मी देणार पण तू तो प्रश्न केलास हा प्रश्न तुझ्याकडूनही मला अपेक्षित नाही याच्यासाठी वेगळीच व्यक्ती मी त्याच स्पष्टीकरण मला त्याच्याकडून मिळणार होत द्यावं लागणार तू म्हणाला कर्म केलं तू जसा प्रश्न केला तसा मी प्रश्न करणार उत्तर मिळेल का मग सीतेला ज्यावेळी लंकाशान चौर्य कर्म करून दिलं तेव्हा कुठल्या स्कंधावर चौर्य कर्म करून दिलं त्यावेळी त्याला उजव्या स्तंधावरून सांग उजवा स्कंद तो तू आणि डावा स्कंद मी सांगणार कारण उजव्या स्कंदावर नेल म्हणून तू सांगितलं स्पष्ट करण देतोय प्रियसी पत्नी यांना डाव्या खांदावर बसून प्रवास घडवायचा असतो किंबहुना आपल्या सानिध्यात न्यायचं असत माता कन्या भगिनी या तिघांना उजवा स्कंद आहे मग सीता माईला तू म्हणतोय सीता माई त्या सीतेला नंतानी श्रावणानं उजव्या खांद्यावरून नेलं मग नात कुठलं आणि लंकानी श्रावणानं तिला का नेलं याची पूर्ण कल्पना आम्हाला आहे लंकानी श्रावणाचं प्रत्येक स्वतः क्षणा क्षणाला मी ऐकत होतो सहज दीपावर जागृत राहून मी हे ऐकत होतो

आणि त्यावेळेस वेळी कामदेव त्यांचा बघले होता बघले आणि कामदेव बघले होता कामदेव कधी संधी साधू शकतो याची कल्पना तुला असेल कारण तीच कृती तू तुझ्या वहिनीच्या बाबतीत कामदेव त्याच्या बघले होता आणि त्याच वेळी कामदेव त्याच्या देहात संचार करता आला ते चांदण ते शुक्र चांदण त्या शुक्र चांदण्याच्या ठिकाणी

કામદેવના ધીસના વડી ત્યાનો ઉત્પન્ન કરી

मला इतकं बोलावं आणलंय मला येण्याची ये, ये गरजही नव्हती मी फक्त माझ्या देवासाठी आलो तुमच्यासाठी नव्हे आणि तू म्हणशी आल्यानंतर माझं तेच काम करून मी माघारी जाणार पण तू मला दूषण दिलीस या लंकेच्या हव्यासापोटी तू आलाय लंकेच्या हव्यासापोटी नाही एवढे दिवस लावला नाही तर आईला आणि तिला दिलेलं वजन पाहण्यासाठी

आला सांगितलं त्याला आला आता तुला सांगा हा वादासाठी कोणतरी सुग्रीवा ताक्ष भतु करतोय पटकन समोरून बायत आहे ओहो अबगुला आपले